झोपेमध्ये त्यांना अनेक प्रकारचे त्रास होतात, अंगावर अजूनही हे होतात, अंगावर कोणीतरी बसल्यासारखं होतं, हे होतं.
हो.
तर यावर जनरल रेमेडी म्हणजे डेली लाईफमध्ये तुम्ही तुमचं Aura क्लिअर ठेवा, तुम्ही नवग्रह स्तोत्र डेली चॅन्ट करा, तुमचे प्लॅनेट स्ट्रॉंग, कारण हे जे Planets आहेत ना हे ब्रह्मांडात नाही आहेत, हे तुमच्या ऑरामध्ये आहेत.
हं. हं, हं. बर.
साधारण मी सांगेन तुमचं मुलाधार चक्र आहे तिथे मंगळ आहे, तुमचं स्वाधिष्ठान चक्र आहे तिथे शनी आहे, तुमचं मणिपूर चक्र आहे तिथे गुरु आहे, तुमचं अनाहत म्हणजे हार्ट चक्र आहे तिथे शुक्र आहे, तुमचं विशुद्धी म्हणजे थ्रोट चक्र आहे तिथे बुध आहे, तुमचं आज्ञा आहे तिथे चंद्र आहे, सहस्रार चक्र आहे तिथे सूर्य आहे.
हं. बर. ओके. हं.
प्रत्येक ग्रह तुमच्या आतमध्ये आहे.
आतमध्ये आहे.
मग त्याला स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्ही चक्रांना क्लिन्झिंग, एनर्जायझिंग हे केलं पाहिजे, ऑराचं क्लिन्झिंग, एनर्जायझिंग केलं पाहिजे, डेली मेडिटेशन केलं पाहिजे, ग्रीन ग्रासवर चालणं, ग्राउंडेड राहणं, लाल मातीमध्ये चालणं हे खूप म्हणून बऱ्याच वेळेला मड थेरपी पण आहे.
हं. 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 करेक्ट. करेक्ट.
आमच्या स्पिरिच्युअल ज्या रिट्रीट्स होतात त्याच्यामध्ये आम्ही स्पेशली मड थेरपी करतो.
बर.
त्याचा हा असा उपयोग होतो, ग्राउंडेड राहणं. आणि डेली मंत्रांचे बीजमंत्र आहेत जे आपल्याला सहज गुगलवरही अवेलेबल आहेत, लम वम यम हम, हे सुद्धा तुम्ही त्या त्या वाराला करा.
ओके. हो, हो, हो. बर.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही तुमच्या ऑराला प्युरिफाय करण्याचा प्रयत्न करा. माइंडने तुम्ही जितकं माइंडला, मनाला शुद्ध ठेवाल, तुमचे भाव जितके शुद्ध राहतील तितका तुमचा Aura शुद्ध राहील आणि तजेलदार राहील, तेजस्वी राहील.
शुद्ध राहा.